वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा।
नमो स्वामी राजं दत्तावतार श्री विष्णु ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते। स्वामी समर्थाय नमो नमस्ते।
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते.
श्री गणरायाला प्रथम वंदितो गणरायाला.
तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
ओंकार तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक.
ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, मंगलमूर्ती तू भवतार, सर्वसाक्षी तू अष्टविनायक. तुझ्या कृपेचा हात मस्तकी, तुझ्या कृपेचा हात मस्तकी पायी तव मम चिंता. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
देवा सरुदे माझे मीपण, तुझ्या दर्शने उजळो जीवन.
देवा सरुदे माझे मीपण, तुझ्या दर्शने उजळो जीवन.
ग रे ग रे ग रे ग रे ग म ग रे ग ग म ग रे ग म प म प म प म ग रे ग रे सा.
देवा सरुदे माझे मीपण, तुझ्या दर्शने उजळो जीवन. ध नि ध रे ग म ग सा म ग ग रे ग रे सा रे सा रे सा नि सा नि सा प म प सा प म प सा ध प म प प म प ग म प ग म रे म ग सा ग रे नि रे सा. देवा सरुदे माझे मीपण, तुझ्या दर्शन उजळो जीवन. नित्य करावे तुझे चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण. सदैव राहो ओठांवरती, सदैव राहो ओठांवरती, तुझी रे गुणगाथा. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, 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 मोरया मोरया.
मूर्ती मोरया.
चला सगळे तयार मा होय महाराजा म्हणा, गाराणा येत आहे. चला बा देव महाराजा, बारा गावच्या बारा राटीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा, आज तुका सांगणा करण्यास कारण महाराजा, आज या नवतरुण मित्र मंडळाच्या माध्यमातून आमच्या या बाळगोपाळांनी हा या गाण्याचा कार्यक्रम करण्याचा ठरवलेला या महाराजा, तो स्वयंपणे पार पाडून घे. कोणी काय बाहेरचा बुतूर बुतूरचा बाहेर कोळशा पिछा सात गती सोडली असतात तर ह्याचे दात त्याच्या घशात की त्याचे दात ह्याच्या घशात घालून आमचा तो कार्यक्रम स्वयंपणे पार पडणार रे महाराजा. जी या विभागात पोरा रवतात त्यांचा शिक्षण स्वयंपणे पार पडाने रे महाराजा. जे शिक्षण करून झालेले असत ते आता जे कॉलेजात जातात त्या कॉलेजाचा शिक्षण त्यांचा स्वयंपणे पार पडाने रे महाराजा. कॉलेज त्यांचा झालेला हा त्यांना चांगल्या कामाची आणि चांगल्या पगाराची नोकरी लागणार रे महाराजा. ज्यांका ज्यांका नोकरी लागलेली असा त्यांका एक मनातली त्यांच्या छोकरी मिळाली रे माझ्या महाराजा. कोणाक लागलं?
स्वरूपा ओंकार स्वरूपा ओंकार स्वरूपा तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो.
नमो माय बापा गुरु कृपाधना, तोडिया बंधना माया मोहा, मोह जाळ माझे फोडणी रचेल, तुझ वीण दयाळा सद्गुरुराया.
तुझ नमो तुझ नमो
तुझ नमो तुझ नमो तुझ नमो.
तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो.
सद्गुरुराया माझा आनंद सागर, त्रैलोक्याधार गुरुराव.
त्रैलोक्याधार गुरुराव, त्रैलोक्याधार गुरुराव.
गुरुराव स्वामी असे स्वयं प्रकाश.
चंद्र रवी,
पुढे उदास चंद्र रवी, पुढे उदास चंद्र रवी.
रवी शशी अग्नी मेणती ज्या रूपा, रवी शशी अग्नी मेणती ज्या रूपा, प्रकाश रूपा जेणे वेद, प्रकाश रूपा जेणे वेद, प्रकाश रूपा जेणे वेद.
तुझ नमो, तुझ नमो.
एका जनार्दनी गुरु परब्रह्मा, एका जनार्दनी गुरु परब्रह्मा, तयाचे पैनाम सदा मुखी, तयाचे पैनाम सदा मुखी, तयाचे पैनाम सदा मुखी.
तुझ नमो, तुझ नमो,
तयाचे पैनाम
सदा मुखी. तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, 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 तुझ नमो. गणनायका शुभदायका, गणनायका शुभदायका, गणनायका शुभदायका, गणनायका शुभदायका, तू बुद्धी देया बालका, बुद्धी देया बालका, बुद्धी देया बालका, गणनायका शुभदायका, गणनायका शुभदायका, गणनायका. ईश्वरा करुणा करा, आलो तुझ्या मी मंदिरा. ईश्वरा करुणा करा, आलो तुझ्या मी मंदिरा. चिंतामणी तव पूजनी, चिंतामणी तव पूजनी, घेवोनिया दुर्वांकुरा, घेवोनिया दुर्वांकुरा, संतुष्ट हो वरदे मला, संतुष्ट हो वरदे मला. तू जाग आपुल्या लौकिका, जाग आपुल्या लौकिका, गणनायका शुभदायका, गणनायका शुभदायका, गणनायका शुभदायका, गणनायका शुभदायका.
त्याला फिरवला पाहिजे. त्याला आहे ना.
स्पीकर थोडा असा हे कर, फिरव थोडं. हा, बस बस बस.
देवाधिकांचा देव तू, देवाधिकांचा देव तू, देवाधिकांचा आ देवाधिकांचा देव तू, देवाधिकांचा देव तू, सद्भावनेची देव तू, सद्भावनेची देव तू, या बालकांच्या प्रार्थनेची जाण मंगल भातू, या बालकांच्या प्रार्थनेची जाण मंगल भावतू. मोरेश्वरा करुणा करा, मोरेश्वरा करुणा करा, घे धाव घे या बालका, घे धाव घे या बालका, गणनायका शुभदायका, गणनायका शुभदायका, दे बुद्धी दे या बालका, दे बुद्धी दे या बालका, गणनायका शुभदायका, गणनायका शुभदायका, गणनायका शुभदायका.
दादा कोणाशी बोलतोय? आधीशी बोलतोय. हा भाव पांडे पांडे पांडे. आधी झोपला, आधी झोपला आणि बोलतो लाईट मारणार.